आमदार साहेबांनी नांदवण परिसरातील जी MIDC आलेले आहे, त्या MIDC अंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी या जबरदस्तीने बेकायदेशीरपणे अधिग्रहण करण्याचे काम सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या समिती नसताना सुद्धा डुप्लिकेट कागद तयार करून समिती असल्याचं दाखवत शेतकऱ्यांना जबरदस्तीने मोबदला देण्याचा प्रयत्न करतात. त्याच संदर्भात आज तहसील कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये MIDCचे अधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. तर आमचं सरळ म्हणणं आहे की आदिवासींच्या उपजीविकेसाठी दुसरं साधन नाही. सगळे शेतकरी हे अल्पभूधारक असल्यामुळे आणि कायद्याच्या आदिवासींच्या बाजूने पैसा कायदा आहे, भूसंपादन 2013 कायदा आहे, या कायद्याची अंमलबजावणी न करता ते परस्पर आदिवासींना नोटिसा न देता, पूर्वकल्पना न देता परस्पर जमीन अधिग्रहण करून त्याच्यानंतर शेतकऱ्यांना बैठकीसाठी बोलवतात, हा आदिवासींचा अन्याय आहे. आणि असा जर अन्याय अत्याचार आदिवासींवर जर सुरू राहिला तर सत्यशोधक शेतकरी सभा आणि शेतकरी हे तीव्र आंदोलन छेडतील आणि त्याच्यामुळे जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाली तर सर्वस्व जबाबदारी MIDC प्रशासनाची राहील, हे आज आम्ही सांगतोय.